नमस्कार, आज आपण सुक्या बोंबलाची चटणी बनवतोय. त्याच्यासाठी लागणारं साहित्य तुम्हाला दाखवते. हे सुके बोंबील तुकडे करून धुवून स्वच्छ पाच मिनिटं पाण्यात ठेवायचे, म्हणजे ते नरम होतील. त्याच्यानंतर त्याला लागण्यासाठी एक, एक कांदा घेतलाय, थोडासा कढीपत्ता, आलं लसूण पेस्ट, टोमॅटो आहे एक, आणि हे आपलं कांद्या खोबऱ्याचं वाटून थोडंसं लावायचं त्याला बस. आणि ला या आलं लसणाची, आलं आणि लसूण, एक मिरची आहे त्याची पेस्ट आहे, ती जरा तेलात परतूया. आता कांदा घालूया. एक कांदा कापलाय बारीक बारीक कापून घ्यायचा. कांदा थोडा लाल होऊ दे, मग टोमॅटो टाकूया. आता आपला कांदा लाल झालाय, टोमॅटो टाकूया त्याच्यामध्ये. तो थोडा वेळ परतून घेऊया. नंतर लाल मसाला तिखट, हळद घालूया आधी. अर्धा चमचा हळद थोडीशी टाकूया वरती, हां, आणि एक चमचा लाल तिखट. तुम्हाला तिखट हवं तसं घालायचं अंदाजाने. परतून घेऊया तेलामध्ये. आता हे आपले सुके बोंबील हे घालूया. ते पण चांगले परतून घ्यायचे, नंतर मीठ बीठ घालूया.
आता हे कांद्या खोबऱ्याचं थोडंसं वाटण, त्याला पाणी टाकले थोडं. ते वाटण लावलं तरी चालेल, नाही लावलं तरी पण चालेल. ते चटणी चांगलीच लागते सुक्या बोंबलाची. आता थोडं मीठ घालूया. मीठ पण अंदाजानेच घालायचं, बोंबील खारट असतात ना ते सुके. परतून घेऊया असे आणि त्याला झाकण ठेवूया. आता आपण त्याच्यावर झाकण ठेवूया. गॅस थोडा कमी करायचा. तर पाच मिनिटं शिजू दे.
आता आपली बोंबलाची चटणी तयार झाली आहे. आता काढून घेऊन दाखवते तुम्हाला.
आता आपली बोंबलाची चटणी तयार झाली आहे. तुम्ही बनवून बघा. धन्यवाद.